नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण इथे मस्त असे पौष्टिक लाडू करणार आहोत. सध्या थंडीचे दिवस, हिवाळ्याचे दिवस चालू आहेत, तर यामध्ये आपण आज करणार आहोत पौष्टिक लाडू. यामध्ये कुठेही गुळाचा पाक अजिबातही आपण करणार नाही आहोत. बघू शकाल एकदम मस्त होतात, खुसखुशीत होतात हे लाडू. लहान मुलांना सुद्धा अगदीच तुम्ही देऊ शकता. जरूर अशा पद्धतीने करून बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर सुरुवात करूया. तर इथे गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली. यामध्ये साधारण एक वाटी भरून खिसलेलं खोबरं मी घेतलेलं आहे. सुकं खिसलेलं खोबरं आहे. तर हे एक वाटी खोबरं सुरुवातीला आपण कढईत घालूयात आणि छान असं गोल्डन ब्राऊन कलरवरती हे आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरं व्यवस्थित भाजत असतानाच यामध्ये आपल्याला एक चमचा भरून खसखस घालायची आहे. हे बघा, एक चमचा भरून यामध्ये खसखस घातली आणि खसखससुद्धा या खोबऱ्यासोबत व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर बघू शकाल छान असं मंद आचेवरती हे खोबरं भाजून घेतलं. छान असा सोनेरी रंग ह्याला आलेला आहे, व्यवस्थित भाजून झालं आहे. आता एका प्लेटमध्ये हे खोबरं आणि ही खसखस काढून घेऊयात. त्यानंतर आता इथे एक वाटी भरून मी तूप घेतलंय, साजूक तूप. यामधलं अर्ध तूप सुरुवातीला आपण कढईत घालून घेऊयात. आता इथे साधारण अर्धी वाटी भरून इथे मी पोहे घेतलेले आहेत, जे आपले कांदा पोह्याचे पोहे असतात तेच घेतलेले आहेत. तर हे अर्धी वाटी पोहे आपल्याला या तुपामध्ये घालून घ्यायचे आहेत. तूप सुरुवातीला छान व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि मगच हे पोहे यामध्ये घालायचे. आता असं केल्यामुळे पोहे छान खुसखुशीत होण्यास मदत होते. आता पोहे व्यवस्थित तळून झालेले आहेत. त्याच प्लेटमध्ये हे पोहे सुद्धा आपण काढून घेऊयात. पोहे तळूनच घ्या, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते लाडवांमध्ये, छान असे खुसखुशीत लागतात खाताना. आता पोहे त्याच प्लेटमध्ये व्यवस्थित काढून घेतलेले आहेत, बघू शकाल इथे तुम्ही मस्त. आता सेम त्याच तुपामध्ये इथे साधारण 3 टेबलस्पून मी डिंक घेतलेला आहे. आता हा 3 टेबलस्पून डिंक आपल्याला छान तुपामध्ये घालून व्यवस्थित असा फुलवून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित फुलतोय, बघू शकाल इथे तुम्ही, आणि आतपर्यंत व्यवस्थित तळला गेला पाहिजे. स्लो टू मीडियम आचेवरतीच डिंक आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचा आहे, छान असा फुलवून घ्यायचा आहे मस्त. तर डिंक व्यवस्थित फुललेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता हा डिंकसुद्धा त्याच प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तुम्ही इथे डिंकाची पावडर जरी वापरली तरीसुद्धा चालणार आहे. आता डिंक यामध्ये काढून घेतला. आता सेम त्याच तुपामध्ये इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. तर हे 2 वाटी गव्हाचं पीठ घालून घेऊयात आणि मंद आचेवरती छान सुगंध येईपर्यंत आणि हलकासा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. आता हे भाजत असताना हे खूप कोरडं आहे पीठ, त्याच्यामुळे आता यामध्ये जे उरलेलं तूप आहे ते तूप यामध्ये घालून घ्यायचं.
थोडं थोडं करून साजूक तूप यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती हे गव्हाचं पीठ व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर 1 वाटी संपूर्ण तूप लागलं. आता यामध्ये अजून मी साधारण 4 ते 5 चमचे यामध्ये तूप घालतीये. सो टोटल इथे मला 1 वाटी आणि वरती पाव वाटी म्हणजे 1.25 वाटी तूप इथे मला लागलेलं आहे. मिक्स करून घेऊयात आणि छान असं खरपूस भाजून घेऊयात. मस्त गुठळ्या अजिबातही होऊन द्यायच्या नाहीत. आता एकसारखं हे मी 5 ते 7 मिनटं झाले हे पीठ भाजून घेतेय आणि छान असा ह्याच्यातून सुगंध यायला सुरुवात झाली आहे आणि छान असं मस्त मोकळं मोकळं झालेलं आहे हे पीठ, बघू शकाल. आणि छान असा गोल्डन ब्राऊन कलर ह्याला आलेला आहे, म्हणजेच पीठ आपलं व्यवस्थित इथे भाजून तयार झालंय. अतिशय सुंदर सुगंध येतो गव्हाचं पीठ जेव्हा आपण भाजतो तेव्हा, वा जबरदस्त. आता हे पीठ व्यवस्थित आपलं भाजून झालेलं आहे. 1.25 वाटी टोटल मला ह्या लाडवांसाठी तूप लागलेलं आहे. आता हे पीठ व्यवस्थित एका प्लेटमध्ये काढून घेऊयात, जे आपण गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय. इथे आता मी 1 वाटी भरून गच्च भरून गूळ घेतलेला आहे. जो आपण बारीक चिरून घेतलेला गूळ असतो तोच 1 वाटी मी घेतलेला आहे. हा सुरुवातीला आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. यामध्ये अजिबातही आपल्याला पाक तयार करायचा नाहीये, पण असं केल्यामुळे लाडू पटकन बांधण्यास मदत होते. छान असं मिक्सरला पल्स मोडवरती फिरवून घेतला. आता हे जे मिश्रण आपण भाजून घेतलंय, तळून घेतलेलं आहे, तर इथे हे खोबरं आपल्याला व्यवस्थित हाताने चुरून घ्यायचंय, बारीक करून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. आणि वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने हा जो आपण डिंक तळून घेतलाय तर हा व्यवस्थित असा क्रश करून घ्यायचा. हे बघा व्यवस्थित क्रश होतो. जेव्हा डिंक आपण छान व्यवस्थित तळतो इझिली क्रश होण्यास मदत होते. बघू शकाल छान असा क्रश करून घेतला. आता वाटीला जे लागलेलं आहे ते सुद्धा काढून घेतलं. आता जे गव्हाचं पीठ आहे त्यामध्ये हे संपूर्ण मिश्रण आपल्याला घालून घ्यायचंय. डिंक, पोहे आणि जे खोबऱ्याचं मिश्रण आहे ते संपूर्ण मिश्रण या आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये काढून घ्यायचंय. हे बघा पोहे घालायचे आणि खोबरं आणि खसखस व्यवस्थित यामध्ये घालून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं हे मिश्रण कोमटसर असतानाच यामध्ये आपल्याला हा जो आपण बारीक करून घेतलेला गूळ आहे तर हा गूळ यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. मस्त, तर बघू शकाल हा गूळ यामध्ये मी संपूर्ण घालून घेतलेला आहे. आता चमच्याच्या साहाय्याने थोडंसं हे मिश्रण कोमटसर असतानाच हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इझिली गूळ ह्याच्यामध्ये व्यवस्थित एकजीव होतो, बघू शकाल इथे तुम्ही.
आता हे मिश्रण तयार झालं. ह्याचा एक लाडू वळून बघूयात. हे मिश्रण व्यवस्थित ह्याचा जर लाडू वळता येत असेल तर आपल्याला तूप अजिबातही वरतून घालण्याची आवश्यकता नाही. तर हे बघा, इझिली लाडू वळला जातोय, म्हणजेच तुपाची आपल्याला अजिबातही आवश्यकता नाही. एकदम परफेक्ट तूप पडलेलं आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की थोडंसं हे मिश्रण भुसभुशीत कोरडं झालंय तर यावरती वितळवून घेतलेलं साजूक तूप तुम्ही वरतून घालून लाडू बांधले तरीसुद्धा चालू शकतं. छान असा मस्त असा लाडू बांधला गेलेला आहे. मला अजिबातही वरतून तूप लागलेलं नाही. एका प्लेटमध्ये हा लाडू काढून घेऊयात. अशाच पद्धतीने इथे सर्व लाडू आपल्याला वळून तयार करायचे आहेत. थोडेसे कोमटसर असतानाच हे लाडू व्यवस्थित वळले जातात, त्याच्यामुळे कोमट असतानाच हे मिश्रण लाडू वळून घ्या. अशा पद्धतीने सर्व लाडू इथे वळून आपले तयार झालेले आहेत. बघू शकाल रंग, टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. लहान मुलांना अगदीच हे लाडू तुम्ही देऊ शकता. ह्या हिवाळ्यामध्ये हे पौष्टिक लाडू करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडतील ह्याची खात्री आहे. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. ह्यातला एक लाडू तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. मस्त असे खुसखुशीत होतात. करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी पूर्वाज रेसिपी मराठीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.